सगळे बघायला का माझ्याकडे? एका आवाजात हो म्हणतो का? हा कागद कसा आहे माहिती आहे का तुम्हाला? हा कागद कसा आहे माहिती आहे का तुम्हाला? या कागदावर बारा काळाच्या रचना दिलेल्या आहेत. बारा काळाच्या रचना इंग्लिशमध्ये बारा काळ. आतापर्यंत तुम्ही काय केलेत? कोण पंचवीस हजार, कोण पंधरा हजार, कोण दहा हजार, कोण ऐंशी हजार, कोण कोण एक लाखाच्या जवळ चाललं इंग्लिश वाक्य करायला. चाललं का नाही? चालले का? आठवीची मुलं चालले बघा, आठवीचे दोन लेकरं आहेत, ते गपचूप चालले, तर मंथन एक चाललंय बरं का, त्यांनी सांगाय नाही कोणाला. आता ज्या मुलांना ज्या मुलांना बारा काळाचे वाक्य करण्यासाठी रचना माहीत नाही त्यांनी काय करायचं? हा कागद घ्यायचा. मी सगळ्याला आणला बरं का, हे सगळ्याला आणला. आता मी आता मी जेवढे मुलं आहेत स्पर्धेमध्ये उतरणारे, स्पर्धेमध्ये उतरणार त्यांना द्यायला मी काय करायचं? रचना, बारा काळाच्या रचना दीड मिनिटात न थांबता सांगायचं. एक दुसरी गोष्ट, आणि ज्या काळाचं वाक्य तुम्हाला ऑन the spot करायला सांगितलं ते पटकन करून दाखवायचं. आणि ज्याने जिंकल ज्याने जिंकल त्याला बक्षीस बरं का. ए इकडे आहे का माझ्याकडे? ज्याने जिंकल त्याला बक्षीस. आता हे तिसरीपासूनचे पुढचे पोरं करायचे बरं का, तिसरीपासूनचे पुढच्या मुलांनी करायचं. आता मी काय करणार, मी पाच मुलांना आणि बाकीच्या उरलेल्या मुलांना म्हणजे सहावी, सातवी, आठवीच्या मुलांना नंतर देणार. ठीक आहे. आता पहिला कागद काय करणार मी, ह्याला देणार. हे का तो घरी भिंतीवर लावायचा आणि वाचायचा, आणि जिथं समजत नाही तो घ्यायचा. चला घ्या तुम्ही. हां या, सांगता येईल का बक्षीस घ्यायचं का? घ्यायचं ना बक्षीस? या मग. हां समोर घे. हां कोण अजून ते दुसरं कोण म्हणलं? आता हात वर केलं कोण अजून एक? हां या. किती काळाची रचना आहे तिथं? बारा. पाठ करायचं सांगायचं. या कांचन या इकडं, तुम्ही या इकडं.
या आता तुम्हाला बारा काळाच्या रचना काय आहे ते समजावून सांगतो. थोडं पुढे घ्यायचं. इथं इथं लिहिले मी, हे सगळं तुम्हाला मराठीत दिले बरं का, सगळं मराठीत दिले. बारा काळाची रचना असं दिले. इथं काय दिले? साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळाचं वाक्य कसं असतंय इथं सांगितलंय. पहिल्या सुरूला कर्ता येतो, कर्ता काय येतो? I we you you he she it they कोणाचं बी नाव. त्याच्यानंतर मूळ क्रियापद येते. मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागते, I S प्रत्यय लागते. थोडं थांबू. आता इथं काय केलंय? एस किंवा ई एस प्रत्यय. कर्ता कोणता पाहिजे त्याला? ही, शी, इट आणि कोणतेही नाव कर्ता म्हणून जर आलं तर त्या क्रियापदाच्या क्रियापदाच्या जवळच S, E S, I S suffix लावायचं. लगेच त्याला नुसता प्रत्यय म्हणायचं बरं का. आता आता आपण शिकलो मराठीमध्ये प्रत्यय, पण इंग्लिशमध्ये काय म्हणायचं त्याला? काय म्हणायचं? सफिक्स. काय म्हणायचं? सफिक्स म्हणायचं. ठीक आहे. आता त्याच्यानंतर काय येते? साधा भूतकाळ. काय येते? साधा भूतकाळ. मी सगळं दिलंय मराठीमध्ये, मराठीमध्ये. यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलं जाईल बारा काळाची रचना. ठीक आहे. आता बारा काळाची रचना पाठ करण्याच्या स्पर्धेमध्ये आता ज्याला कोणाला भाग घ्यायची मी दोघा तिघाला दिले. आणखीन कोण घेणार भाग स्पर्धेमध्ये? एक. हा ये, हे कागद ये लवकर. या बारा काळाची रचना दीड मिनिटात सांगायच्या, दीड मिनिटात सांगायच्या, दीड मिनिटात. आणि योग्य ते बक्षीस घ्यायचा, योग्य ते बक्षीस घ्यायचा. हा कागद भिंतीवर लावायचा, येता जाता वाचायचा. सगळे मुलं सहभागी व्हायलेत, सगळे मुलं सहभागी व्हायलेत. तसं नाही करायचं, असं दाखवायचं असतं. पुढे येऊन दाखव, दोन हातात घे, दाखव तिथं. धरा धरा. हा, आठ दिवसानंतर आज किती तारीख आहे? अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
गेल्या वर्षी किती दिले तुम्ही बक्षीस?
अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर तुम्हाला आता सात जानेवारी बरं का, सात जानेवारीला तुमचे किती वाक्य झालेत हे तपासणार आहे बरं का. आणि त्या दिवशी तुमचा शेवटचा चान्स राहील. तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या आत ज्यांचे पन्नास हजार वाक्य येतील त्यांना एक कॉम्प्युटर बक्षीस आहे. पाच. आता यावर्षी द्यायला बघा मी, ज्याला करेल त्याला बक्षीस पाच कॉम्प्युटर यावर्षी सुद्धा मी बक्षीस देणार. पण आपली अट आहे पन्नास हजार इंग्लिश वाक्य करायचे, समजलं?
आलं लक्षात तुमच्या? आणि आता तुम्हाला जी तारीख दिली आहे बारा काळाच्या रचना सांगण्याची, दीड मिनिटात, दोन मिनिटात, एखादा मिनिट अर्धा मिनिट मागं लागू द्या, पण जर कोणी सांगता सांगता ॲ केलं, संपला मग संपला. व्यवस्थित सांगता आलं पाहिजे. साधा वर्तमान काळ करता मूळ क्रियापद एस किंवा I S प्रत्यय जर करता ही शी इट आणि कुठलंही नाम आलं तर, आणि प्लस कर्म किंवा इतर, मी कुठेही थांबलो नाही, अशा प्रकार सांगता आलं पाहिजे बरं का. तर तुमची तारीख आठ दिवसानंतर येते, सात डिसेंबर. डिसेंबरला सात त्या दिवशी आपल्याला
कोण येत नाही सात डिसेंबरला.
हा
सात डिसेंबरला कोण येत नाही.
सात का बरं
गावात काय तर आहे कार्यक्रम.
आठ घेऊ आपण, नऊ घेऊ,
रविवार आहे त्या दिवशी.
दहा घेऊ, ठीक आहे. मग सहा डिसेंबर घ्या, सहा डिसेंबर. चला सहा डिसेंबर, सहा डिसेंबरला ए ऐका रे, सहा डिसेंबरला पाणीपुरी खायची आणि वाक्य सांगायचं. ओके, चला.